वळसे पाटलांसारखा माणूस काही त्या ठिकाणी झालेल्या अपघातामुळं कौटुंबिक म्हणजे घरामध्ये ते घसरून पडले, ते आज हॉस्पिटलमध्ये आहे.
हम्म, हम्म.
हा माणूस आजही तिथे भेटायला गेला नाही.
नाही.
अरे राजकीय जोडे कधीतरी बाजूला ठेवा आणि ज्या माणसाने आपल्याला मदत केली त्या माणसाकडे जाण्याचं दायित्व कधीतरी तुम्ही ठेवलं पाहिजे.
हम्म.
तुम्ही जरूर कलाकार आहात, जरूर तुम्ही त्या ठिकाणी अभिनेता आहात, पण अभिनेत्याने दुःखाच्या क्षणी कुठलाही अभिनय करायचा नसतो. कारण ज्यावेळी तुम्ही बाय हार्ट प्रॅक्टिकली त्या ठिकाणी तुमच्याशी बॉन्डिंग जमलेलं असतं, ते बॉन्डिंग कधी तोडायचं नसतं. आज वळसे पाटलासारखा माणूस यांची गरज नाही तिथं कोणी जाणं किंवा काय, तिथली परिस्थिती वेगळी आहे ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये.
वेगळे.
पण त्या माणसाला ज्या दिवशी स्वतः ते पडले त्या दिवशी खासदारांनी तिथं जाणं नैतिकता म्हणून, नैतिकता म्हणून हे काय आर्टिफिशियल नाही आहे.
क्रमप्राप्त नैतिकता, राजकारण बाजूला ठेवू. हम्म.
पण कसे आहात साहेब, तुम्ही मला खूप मदत केली, तुम्ही माझ्यासाठी, ते तर अभिनेता म्हणून करतात, पण इथं अभिनेता नको आहे.
आणि तेवढं जमतं त्यांना करायला. हा अभिनेता म्हणून जमतं त्यांना. नकोय.
तुम्ही एखाद्याच्या भावनांशी ज्यावेळेस जाता ना त्यावेळेस भावनांनी जा, भले तुम्ही कसे जा, पण तिथे भावनांनी जाऊन त्यांना तुम्ही जरी गेला तर एक वेगळं समाधान असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी माझ्या पाहण्यापैकी पाहिलं की ह्या माणसाने अनेकांना सुखदुःखामध्ये, ह्या माणसाचं स्टेटमेंटच असं आहे खासदारांचं की खासदार हा दहाव्या मैतीला कधी येऊ शकत नाही, खासदार हा लोकांच्या आनंदात येऊ शकत नाही.
हम्म.